आता निघता
एवढी माणसं आरंभाच्या दिवसाच्या आधी. ते बसेल ना तुला? काय जमते की नाही मॅनेजमेंट? अच्छा, सरकवायचं आहे का?
1.5 टन आहे.
ओके, सो कशी वाटली नवीन जागा? डे 1 पासून आपण आर्ट रिलेटेड गोष्टी करतोय, ठीक आहे. बाकी जॉब तर नेहमीच असतो, काय घरचे भांडणं नेहमीच असतात. सो अभ्यास असतो, अभ्यास असतो.
अभ्यास पण.
5 वर्षांनी आरंभ सुरू होतोय, सगळे उत्साहात आहे. चांगली गोष्ट काय की हे स्टेशन जवळ आहे, ठाणे शहराजवळ आहे.
हा, तर ते एकदम मागे पुढे पण झालं.
ठाणेकरांच्या मार्गदर्शनाखाली पॅनल लागतायत. आज 2 जानेवारी, नवीन वर्षाची सुरुवात आम्ही एका मोठ्या आर्ट एक्झिबिशनने करतो. आरंभ 21 हे 21वं प्रदर्शन होतं आहे. त्याची जागा बदललेली आहे. ते होतं आहे 3 हात नाक्याजवळ इटर्निटी मॉलच्या बाजूचा जो सर्व्हिस रोड आहे तिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आर्ट गॅलरीमध्ये. ही TMCची आर्ट गॅलरी आहे, नवीनच झालेली आहे आणि त्याच्या पहिल्या मजल्यावर आपण एक्झिबिशन करतोय. आणि आजचा दिवस स्पेशल आहे कारण आज एका दिवसात अख्खं एक्झिबिशन उभं करायचं आहे. 70 पॅनल्स आहेत, जवळपास 300 फोटोग्राफ्स आहेत. तर पॅनल तयार करणं, त्याला पेपर लावणं, प्रिंट्स येतील, प्रिंट लावणं, हे सगळा मोठा जो तामझाम आहे तो एका दिवसात सगळा आपल्याला संपवायचा आहे. हा टास्क आहे.
आरंभाचा जो सेटअप डे असतो तो खूप इंटरेस्टिंग असतो. तर आज खास निलेश आलाय जो ते शूट करणार आहे, फोटो आणि व्हिडिओ. तर बरेच बरेच वर्ष माझ्या डोक्यात होतं की हे शूट झालं पाहिजे. So Nilesh, good luck. Thank you. आपल्याला सगळ्यात पहिले काळा कागद लावायचा आहे सगळ्या पॅनल्सना, ठीक आहे. तर ती सिस्टीम कशी असेल, खाली बसून लावतोय, वर लावतोय. एक पॅनल आला, आता एकच सिस्टीम ठेवा, दोन्ही साईड वरती, ठीक आहे, जेणेकरून हा खाली खालून खालून मॅच केला दोन्ही साईडने, ठीक आहे. किती उरली आहे जागा बघा. हां ठीक आहे, मायन्यूट चालू शकेल. गरमागरम प्रिंट्स. 30. नाईस. हो, पॅनलला व्हाईट पेपर चिकटला, ब्लॅक पेपर चिकटला, खालनं चिकटला. हे आपल्याला अधांतरी करायचंय कारण तो कोकतोय आपला पॅनल, त्यामुळे त्याला आत घालून करता येईल वाकून आपल्याला.
आणि आर्टिस्ट वाईज जाऊ देत.
हा, सगळे लोक.
आणि काय ब्रेड, पाव, लादी पाव आणि पाव किलो फरसाण.
पाव पाव. लादी पाव. पाव किलो, 1 किलोचं पॅकेट मिळतं ते.
इथे टेप लावली उभी, इथे लावली, मध्ये लावली, कोपऱ्यात लावली.
हा, मध्ये लावली. तीनदा. चल मग व्हाईट लावून घेऊ आता.
तर विषय असा आहे की ह्यावेळी आम्ही पॅनलवर लावतोय फोटो आणि स्टँडवर लावतोय. तर स्टँडवर फोटो कसे लावायचे हे अजून कधी केलं नव्हतं आम्ही. तर आम्ही पॅनल सगळे नाही बनवले, स्टँडवरती फोटो लावतोय. तर त्याच्यासाठी पहिले आता आयडिया लावतोय आम्ही सगळे.
हो, इथपर्यंत येईल.
ही साईड पकड, हवेत पकडा. बरं ठीक आहे.
हा, ठीक आहे सर, नाहीतरी तो ओव्हरलॅप होणार.
हे बघ, हे ना, हे दिसलं नाही पाहिजे, वर जाणार थोडं. वर आलं. संध्याकाळचे 6:15 झालेत. एवढा लेट जनरली होत नाही, अजून फोटो पेस्ट व्हायचे आहेत. सो यावेळी प्रॉब्लेम काय झालाय तर थोडं गणित बदललंय. एकतर पाच वर्षाचा ब्रेक गेलाय आरंभमध्ये, सो पोरं विसरले आहेत काम किती फास्ट करायचं ते. आणि आता स्टँड पण आहेत, तर फोटो चिकटवायचे राहिले आहेत, स्टँडचं गणित चाललंय. सो 6, 6:15 झालेत आणि अजून ही परिस्थिती आहे.
टेम्पलेट्स. <laughs> तर यावेळेस फोटोचं थोडं प्रिंटिंगमध्ये बॉर्डर आल्यामुळे थोडा लेट होतोय आणि त्याच्यात कटिंगमध्ये कापता कापता बोट पण कापलं गेलं आहे माझं. लाईव्ह शॉट मिळाला ना.
माझा भाऊ आलेला, बोट कापून घेतली त्याने दोनदा. एकदा कापला समजू शकतो ना.
आपला मित्र भार्गव इंजोर्ड होऊन त्याची आता ट्रान्सफर इकडे करण्यात आली आहे. थोड्या कमी रिस्कवाल्या ठिकाणी राहणं त्याला चांगलं आहे आत्ता सध्याच्या परिस्थितीत. दोन बोटं गेलेली आहेत त्याची आणि आता कात्री आणि ब्लेडपासून लांब राहण्याची संधी मिळाली त्याला. सरांच्या मते आता लेट झालं आहे, त्यामुळे आता थोडी घाई करण्याची गरज आहे. सगळेजण आता चहाच्या ब्रेकनंतर जोमानी कामाला लागलेत. होपफुली लवकरात लवकर संपेल आपलं आणि मग आपापल्या घरी जाऊन.
स्टँडवरचं पहिलं पॅनल लागलं आणि मगाशी नॉर्मल पॅनल तर पटापट होतं. सो येस, दोन्ही सिस्टीम वर्कआउट होत आहेत. गेट लावतोय आणि विषय असा आहे की जर टेम्पो आला तर तो गेट तुटेल आणि हे म्हणतायत जे बांधतायत ते की वर जागा नाही आहे बांधायला.
4-5 वर्षानंतर परत भेटणं खूपच मस्त वाटतंय. सगळे जुने चेहरे, तोच आनंद, तोच उत्साह.
12 बाय 18चे मोठे फोटो ठेवलेत कारण हे काल रात्री क्रॉप झाले आणि कालपर्यंत आयडिया क्लिअर होती की म्हणजे आधी हे लावून गेलो आम्ही तेव्हा आयडिया क्लिअर होती की प्लॅटफॉर्म जास्त मिळणार आहे. सो 12 बाय 18चे दोन फोटो पकड, एक धर इकडे बाजूला बसतो ना व्यवस्थित.
स्पेस पण आहे.
9:15, आज खूप लेट आहे पण होईल आता, पटापट होईल. उद्घाटनाला तुम्ही उपस्थित राहणार आहात का? हो नाही, पोल प्रमाणे ठरवू आपण. पीसेसवर ठरवू रे, किलोबीर नको.
पोरांनी पाट्या टाकल्या तेवढ्या टेप बाहेर आल्यात आणि त्या व्हाईट दिसत आहेत. एवढा काळा कागद लावायचा बॅकग्राऊंडला आणि यांना टेप बाहेर काढायचं. हा जो आर्टिस्ट आहे ना, त्याचा Instagram स्कॅनर नाही आहे, तिथे आम्ही गुगल पेसाठी देणार डायरेक्ट. हे फोटो बघून डायरेक्ट पैसे ट्रान्सफर. अरे ना, सो 1 वाजत आलाय रात्रीचा 1. आम्ही सकाळी काम सुरू केलेलं, लेवलिंग चालू आहे आता. 1 वाजतोय रात्रीचा, कंबरडं मोडलंय. अजून व्हिडिओ बनवायचे आहेत, गॅलरीत दाखवायचे. आता नाही होणार, उद्या थोडा वेळ. इन्स्टा photography आणि YouTube कॉन्टेंट क्रिएशन अशा 2 नव्या बॅचेस नव्या वर्षात सुरू होत आहेत, त्यातही सहभागी व्हा. रानवाटा इंटरनॅशनलची ग्रुप टूर बालीला चालली आहे. शेवटच्या काही सीट शिल्लक आहेत. तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्की संपर्क करा.